Birthday झालेला आहे, आता जेवणाची वाट आहे. दिवस कार्यक्रम सुरू झालेला आहे.
सारे या रे सांडलेली सीते गोड उचलून घ्या रे. मिनी माझा बाळ कसा मटा मटा जेवे, आयुष्याने थोर करी माय कुलदेव.
मम्मी, मम्मीला अजून माहित नाही काढलाय तर म्हणते अगं थांब मी हे घातले, गाऊन घातलाय बदलतो.
Happy birthday.
माझं कुठलं माझं झाला.
सो गाईज, आता आम्ही चाललोय सायलीकडे, कारण की सायलीचा बर्थडे आहे. सो बर्थडे मनवायला चाललोय. हे बघा, मनवायला बर्थडे मनवायला मनवायला मागे आम्ही चाललो, चौघ जण चाललोय. Thank you thank you thank you.
एक फोटो घे ना.
या ना. आम्ही केक घेतला, आता जातो आत. कुठे काय? लॉक उघड, लॉक लॉक लॉक. ओय धर. होय, लिहिले की केक वा बिट गया इधर नीचे.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं।
Happy birthday.
माझं कुठलं माझं झाला झाला संपला.
तर चला, फायनली आले आम्ही आता सायलीच्या घरी. आकाश पण भेटला. चला, तुम्ही मेन लोक, चला पाहिजे.
मम्मी, मम्मीला अजून माहित नाही काढलाय तर म्हणते अगं थांब मी हे घातले, गाऊन घातलाय बदलतो.
तर सायलीचा बर्थडे आहे, सायलीने आम्हाला इन्व्हाइट केलं, जेवण आहे म्हणून. आता बोल, आता काय बोलत होती? आता बोल तू जरा. हे बोल, हे नाही बोलायचं काय? तर
मला फोन आलाय.
चला, ह्याला काय झालंय? बर्थडे विश नंतर कर रे. आम्ही आवड हाय करत नाही, एक एक मान देत नाहीत लवकर रे. तर चला गाईज, आता आलोय आम्ही सायलीच्या घरी. चला एंट्री.
चंदनाचा पाट घातली ताईने तुला रंगाची रांगोळी, पित्याने रेखिल्या गोड भविष्याच्या ओळी. पिऊ काऊ या रे सारे या रे, सांडलेली सीते गोड उचलून घ्या रे. मिनी माझा बाळ कसा मटा मटा जेवे, आयुष्याने थोर करी माय कुलदेव.
जवळ उभं राहा, जवळ.
दीदी या की.
बस, परत तिथं बघा. बर्थडे झालेला आहे, आता जेवणाची वाट आहे. आहे ना, नाहीतर तू समोसा देत पाठवू.
एकदम नॅचरल वाटत, असं काय हे वाटत नाही.
हा लिंबू देतो, कांदे मध्ये देतो.
बस, मला लिंबू नको नको.
लिंबू बस, मजा आला गिफ्ट. अरे वा, मला नको. कांदे ले लो. लिपिंग बस कार्यक्रम सुरू झालेला आहे. चला चला जाऊ काय Sayali? Bye bye, happy birthday.
हो, bye bye. Thank you so much for coming.
हो हो चालतंय, बाय. आज तुला ते गिफ्ट द्यायचं होतं, तो आले नाहीस, मग राहू दे म्हणलं. चल आकाश, बाय बाय. काकू बाय. फायनली सायलीचा बर्थडे सेलिब्रेट केला, मस्तपैकी सेलिब्रेट झाला. सायलीने फोन केलता, इन्व्हाइट केलता आम्हा सगळ्यांना, आम्ही सगळे आलो आणि मस्त सेलिब्रेशन पण झालं, सगळ्या फॅमिलीला भेटलो, गेट टुगेदर झाला आमचा छोटंसं, आहे की नाही. सो आणि मस्तपैकी काकूच्या हातची बिर्याणी, सायलीची मम्मी एवढं भारी बिर्याणी करत्या, एकच नंबर. सो काकूच्या हातची बिर्याणी खायला स्पेशली आम्ही आलो होतो. <laughs> बर्थडे तर होताच आणि सायलीने पहिलाच सांगितलेलं स्पेशली बिर्याणी आहे मम्मीच्या हातची. सो मजा आली. आणि काय आता आम्ही चाललोय घरी, त्याच्या आधी दीदी, विहान, सिया मम्मीसाठी आईस्क्रीम घेऊन जाणार आहे आम्ही. सो चला, कारण की त्यांनी येताना सांगितलेलं आम्हाला, येताना आईस्क्रीम घेऊन या. नाही ते नाही घेणार, फक्त कुल्फी गाईज आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करूया. सो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night. Zero five आहे ना, झिरो फाय. हॅलो.